शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. नंदीवरी बैसून आला माझा गणनीळा, नंदीवर बैसून आला माझा गणनीळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. अंगी शोभे वाघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार. अंगी शोभे वाघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार. मुखामध्ये राम नाम जपे वेळोवेळा, मुखामध्ये राम नाम जपे वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा घन निळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. नंदीवरी बैसून आला माझा घन निळा, नंदीवरी बैसून आला माझा घन निळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. सारी पाट खेळे शिव गौरी सवे कैलासावर, सारी पाट खेळे शिव गौरी सवे कैलासावर. गिरिजावरी रुसुनिया डोंगरावरी गेला, गिरिजावरी रुसुनिया डोंगरावरी गेला. शोधू कुठे डमरूवाला माझा घन निळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. नंदीवरी बैसून आला माझा घन निळा, नंदीवर बैसून आला माझा घन निळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
शिवदास म्हणे देवा मज प्रेमे दाखवा. शिवदास म्हणे देवा मज प्रेमे दाखवा. नंदीवर बैसून आला माझा घन निळा. नंदीवर बैसून आला माझा घन निळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. नंदीवर बैसून आला माझा घन निळा. नंदीवर बैसून आला माझा घन निळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. धन्यवाद.